नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेबद्दल संपूर्ण आणि सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. बिरसा मुंडा क्रा-, कृषी क्रांती योजनेअंतर्गत नवीन विहीर मंजूर होत असते, ज्याला चार लाख रुपयेपर्यंत अनुदान हे मिळत असतं. त्याचबरोबर तुमच्याकडे जरी जुनी विहीर असेल आणि ती जुनी विहीरला तुम्हाला नवीन बांधकाम करायचं असेल किंवा रिन्यू करायचं असेल तर त्याच्यासाठीही बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत तुम्ही एक लाख रुपयेपर्यंतचं अनुदान मिळवू शकतात. त्याचबरोबर अनेक अशा शेतीविषयक योजना आहेत ज्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत राबवल्या जातात, त्याचीच आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण अशाच महत्त्वपूर्ण आणि केंद्र सरकार राज्य सरकारच्या नवनवीन योजना आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर नेहमी आणत असतो. मित्रांनो, चला तर पाहूया बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत किती शेतीविषयक योजना या राबवल्या जातात, ज्याचा तुम्ही लाभ घेऊ शकतात आणि अर्ज करू शकता. मित्रांनो मित्रांनो राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे नेहमी शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवत असते. या योजनेअंतर्गत लाभ दिला जातो. तसेच इतर जाती जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना प्राधान्य क्रमांकाने योजनाचा लाभ मिळावा यासाठी वेगवेगळ्या योजना तयार करण्यात आलेल्या आहेत. सरकारचा असा उद्देश आहे की शेतकऱ्यांचे जीवनमान आर्थिक स्तरावर उंचावणे, कोणीही लाभधारक अनुदानापासून वंचित राहू नये, यामुळे वेगवेगळ्या योजना राबवण्यात आलेल्या असतात. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी विविध योजना तयार करताना अनुसूचित जाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत व्हावी यासाठी सिंचनाची शाश्वत सुविधा उपलब्ध करून देण्याचे नियोजन करण्यात आले आहे. त्यासाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत राबवण्यात आलेली ही योजना अनुसूचित जाती जव जे जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात आलेली आहे. मित्रांनो बघा मित्रांनो, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत विविध योजना या राबवल्या जातात. त्यात नवीन विहीरसाठी तुम्हाला चार लाख रुपयेपर्यंतचं अनुदान हे मिळत असतं. त्यानंतर जुनी विहीर दुरुस्ती करण्यासाठी तुम्हाला एक लाख रुपये अनुदान मिळत असतं. त्यानंतर तुम्हाला जरी इनवेल बोरिंग करायचं असेल असेल तर त्यासाठी तुम्हाला चाळीस हजार रुपयाची मदत ही बिरसा कृषी क्रांती योजनेअंतर्गत मिळत असते. त्या त्यानंतर तुम्हाला पंप संचसाठी चाळीस हजार रुपये, सोलर पंप वीज जोडणी आकार पंप ऐवजी तुम्हाला पन्नास हजार रुपये हे मिळत असतात. त्यानंतर शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण करण्यासाठी दोन लाख रुपयेपर्यंतची मदत तुम्हाला मिळत असते. त्यानंतर सूक्ष्म सिंचन तसेच ठिबक सिंचन सत्त्याण्णव हजार रुपये, तर तुषार सिंचनसाठी तुम्हाला सत्तेचाळीस हजार रुपयेपर्यंतचं अनुदान बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत मिळत असतं शेतकरी मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला पी व्ही सी पाईप आणि एच डी पी पाईपसाठी रुपये पन्नास हजार रुपयेपर्यंतचं अनुदान हे तुम्हाला मिळू शकतं. त्यानंतर तुम्ही जरी परसबाग करत असाल तर त्यात तुम्हाला पाच हजार रुपयाचं अनुदान देत असतं. त्यानंतर यंत्रसामुग्रीसाठी तुम्हाला बैलचलित ट्रॅक्टरचलित अवजारांसाठी पन्नास हजार रुपयापर्यंत अनुदान स जे सरकार आहे राज्य सरकार ते बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत देत असतं मित्रांनो. त्यानंतर विंधन विहीरसाठी तुम्हाला जे फक्त वनपट्टेधारकांसाठी हे विंधन विहीर आहे त्यासाठी तुम्हाला पन्नास हजार रुपयेपर्यंतचं मर्यादित अनुदान हे मिळत असतं मित्रांनो. ही जी योजना आहे तर ते दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे शासन निर्णयात खालीलप्रमाणे घटकांना अनुदान हे दिलं जाणार आहे. जो चोवीस दोन हजार चोवीस चा ऑक्टोबर महिन्याचा जी आर एक तारखेचा, तर त्या जी आर प्रमाणे अनुदान हे देण्यात येत आहे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत. मित्रांनो, हे शंभर टक्के जी योजना ही राज्य पुरस्कृत योजना आहे, म्हणजे राज्य सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आता जरी तुम्हाला बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे तर त्यासाठी काही पात्रता आणि अटी या राज्य सरकारने तयार केलेल्या आहेत. त्यात तुम्हाला लाभार्थी अनुसूचित जाती प्रवर्गातील शेतकरी असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांकडे जात प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे. नवीन विहिरीचा लाभ घ्यायचा असल्यास तुम्हाला झिरो पॉईंट चाळीस हेक्टर क्षेत्र आवश्यक आहे. मित्रांनो, इतर बाबींसाठी तुम्हाला झिरो पॉईंट वीस हेक्टर क्षेत्र आवश्यक आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचा सात बारा आणि आठ उतारा आवश्यक राहील. स्वतःचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक राहील. मित्रांनो, वार्षिक उत्पन्न दीड लाख रुपयापेक्षा अधिक नसावे. तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला आवश्यक राहील. त्यानंतर तुम्हाला ग्रामसभेची शिफारस देखील आवश्यक राहणार आहे. मित्रांनो, तर ह्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचा पात्रता आणि अटी होत्या. मित्रांनो, आता तुम्हाला बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला प्र-, प्रथम काही महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतील. तुम्हाला के वाय सी लागणार आहे, म्हणजे तुमचं आधार कार्ड हे अपडेट असणे, आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटशी लिंक असणं गरजेचं आहे, आधार कार्ड तुमचा पॅन अका-, पॅन कार्डशी लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं जात प्रमाण जात प्रमाणपत्र लागेल, सात बारा उतारा आणि आठ उतारा लागेल, तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला लागेल, ग्रामसभेची शिफारस लागणार आहे. त्यानंतर जे अदर डॉक्युमेंट येतात जसे की Aadhaar card, PAN card, passport size photo, हे जनरली डॉक्युमेंट तुम्हाला बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचा अर्ज करण्यासाठी लागणार आहे. मित्रांनो, तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने mahadbt पोर्टलवर जाऊन यासाठी अर्ज करायचा आहे. मित्रांनो, ज्या मित्रांना अर्ज करण्यासाठी अडचण येत असेल तर त्यांनी आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो.